नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक महत्वाची अशी अपडेट आहे. ही अपडेट महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या तर्फे आलेली आहे. ही अपडेट लेटेस्ट अपडेट आहे. जे विद्यार्थी इयत्ता बारावी फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस ची बोर्ड परीक्षा देणार आहेत, त्या परीक्षेला बसण्यासाठी तुम्हाला जे hallticket लागणार आहे, या hallticket बाबत ही नोटीस आहे. तर बोर्डातर्फे तुम्हाला तुमचे प्रवेशपत्र म्हणजेच hallticket कधी वितरण करण्यात येणार आहे, हे वितरण तुम्हाला कॉलेज मार्फत कधी मिळणार केले जाणार आहे, याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ची ही नोटीस आहे. याच्यामध्ये विषय महत्वाचा आहे की फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मी प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेच्या ऑनलाईन प्रवेशाबाबत म्हणजेच hallticket मिळण्याबाबत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेतल्या जाणाऱ्या उच्च माध्यमिक म्हणजेच इयत्ता बारावीची जी बोर्ड परीक्षा आहे, त्या बोर्ड परीक्षेसाठी तुम्हाला प्रवेश मिळण्यासाठी जे hallticket आहे, हे hallticket प्रसिद्ध करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे या पीडीएफ मध्ये खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे संलग्न असलेल्या सर्व उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांचे मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी व पालक यांना सूचित करण्यात येते की उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस साठी सर्व विभागीय मंडळांनी मंडळातील विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेशपत्र म्हणजेच hallticket उपलब्ध करून देण्यात येत आहे. आता हे hallticket तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या W W W Maha H S S C board dot in या संकेतस्थळाला सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कॉलेज लॉग इन मध्ये डाउनलोड करण्याकरता उपलब्ध होतील. म्हणजेच हे hallticket हे आजपासून म्हणजेच सोमवारपासून बावीस एक दोन हजार चोवीस रोजी कॉलेज लॉग इन मध्ये तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून दिली जातील. म्हणजे तुमची hallticket आलेली आहेत. ही hallticket तुमची उद्यापासून कॉलेजमध्ये वितरण केली जातील. प्रत्येक कॉलेजला वेगवेगळ्या दिवशी तुम्हाला बोलवलं जाईल. मात्र तुमची hallticket ही कॉलेजच्या लॉग इन मध्ये आलेली आहे. तुम्हाला तुमची hallticket ही कॉलेज लॉग इन मधून तुमचे प्रिन्सिपल आणि तुमची संस्था जी आहे ती तुम्हाला उपलब्ध करून लवकरच देईल. अशा पद्धतीने ही विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्वाची अशी नोटीस होती hallticket बाबत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, महत्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांसोबत शेअर करा. Thank you so much.